राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. मित्रांनो, उद्या 22 जून 2025 रविवार, उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज. हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या म्हणजेच 22 जून रोजी आपल्याला सर्वाधिक पाऊस उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, उद्याच्या दरम्यान विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे. या दरम्यान अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला उद्या ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या रात्री दरम्यान भाग बदलत या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात देखील उद्या रात्री मध्यम ते जोरदार पाऊस होईल. अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरण उद्या रात्री दरम्यान निर्माण झालेले पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता या परिसरात असणार नाही, मात्र तरी देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत यातील काही परिसरात होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.